Sthanik Swarajya संस्थांसाठी Mahayuti चा फॉर्म्युला ठरलाय, तो आमचे नेते तीनही नेते योग्य वेळी बाहेर काढतील, असा दावा मंत्री Uday Samant यांनी केलाय. स्थानिक पातळीवरती काही हेवेदावे असतील त्यावरही तोडगा काढण्याचा आणि निर्णय घेण्याचा अधिकार तिन्ही नेत्यांना आहे. या निवडणुका आमच्या कार्यकर्त्यांच्या आहेत, त्यामुळे आम्ही स्वबळाचा नारा देऊ शकत नाही. निवडणुका लढवताना सगळा विचार केला जाईल आणि त्यानुसारच निर्णय घेतला जाईल, असं Uday Samant यांनी म्हटलंय.
माझ्यासोबत Mahayuti तले प्रमुख नेते Uday Samant आहेत.
आमच्या जिल्ह्यांमध्ये काय चाललंय की जे तालुका स्तरावरचे, जिल्हा स्तरावरचे काही नेते मंडळी आहेत ते नाहक मित्रपक्षाला तोडून बोलणं, मित्रपक्षावर टीका करणं, मित्रपक्षाला अंगावर घेणं, हे सगळं जे चालू आहे त्याच्यामुळं मला नाईलाजानं सांगावं लागलं की खरोखरच काही लोकांना जर निवडणुकीची खुमखुमी असेल तर आम्ही देखील धनुष्यबाण चालून दाखवू, परंतु याचा अर्थ Mahayuti करायची नाही अशातला भाग नाही, Mahayuti च करायची आहे. आमचा फॉर्म्युला ठरलेला आहे. आमचा फॉर्म्युला जसा विधानसभेला सक्सेस झाला, यशस्वी झाला, त्याच्यापेक्षा किंबहुना दुपटीनं Sthanik स्वराज्य संस्थांमध्ये यशस्वी होईल.
निर्णय तिन्ही नेत्यांकडेच असणार.
हा तिन्ही शेवटी ते पक्षाचे नेते आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करतो. त्यामुळे आमचा तिघांचा जो फॉर्म्युला आहे तो त्या तिघांनी ठरवलेला आहे. आणि मी काय सांगितलं की विधानसभेला जे झालं त्याच्या दुप्पट प्रतिसाद स्थानिक स्वराज्य संस्थेला हा Mahayuti ला मिळणार आहे. मी माझंच उदाहरण देतो. आज मी तुम्हाला काही असं मोठमोठ्या गोष्टी सांगितल्या, ऐसा आहे वैसा आहे, आमची ताकद एवढी आहे, मी असं करणार तसं करणार, स्वबळावर लढणार, ह्याला आता तसं तुम्हीच बघितलं असेल इथले काही लोक इकडे घुसू देणार नाही, तिकडे फिरू देणार नाही, हे मी बोलू शकतो, पण हे तीन नेत्यांना मान्य असलं पाहिजे ना. त्यामुळे तीन नेते जे ठरवतील तेच या Maharashtra मध्ये होणार आहे. शेवटी जनतेला आणि मतदारांना गृहीत धरून उपयोगाचं नाही, सोशल मीडियावर आपलं स्वतःचं मत बनवून देखील उपयोगाचं नाही. आणि मगाशी आपण जे म्हटलं की युतीमध्ये तणाव आहे, आता तुम्हाला अनेक उदाहरणं आहेत ज्यांनी 20-20 वर्ष एकामेकाची तोंड बघितली नव्हती, ते आता गळ्यात गळे घालून युतीच्या भाषा करतात. तर आमचं असं काहीच झालेलं नाही.
कॅमेरामॅन मेहबूब शेखसह अमोल मोरे, ABP Majha, Ratnagiri.